नमस्कार. दसरा दिवाळी अगदी जवळ आली असताना नवरात्र घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी केंद्र सरकारने महाराष्ट्राला मोठं गिफ्ट दिलं आहे. आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा महायुती सरकारचे अथक प्रयत्न असल्यामुळे हे शक्य झालं आहे. माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या केंद्र सरकारचे धन्यवाद मानावे तेवढे कमीच आहे. घटस्थापनेचा दिवस माय मराठीच्या इतिहासातील एक ऐतिहासिक दिवस म्हणावा लागणार आहे. महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारनं वारंवार पाठपुरावा करून केंद्र सरकारचा पिछा सोडला नसल्याचंही हे फळ आहे. आजपर्यंत केलेल्या पाठपुराव्यामुळं साध्य झालं आहे. तसंच लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू अशा अनेक ग्रंथाचा आधार घेत marathi भाषा ही अभिजात आहे हे सिद्ध करण्यासाठी अनेक थोर मोठ्यांचे, अभ्यासकांचे यासाठी हातभार लागले आहे हे मान्य करावं लागेल. मराठी भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी आता अनुदानासह केंद्र सरकारच्या पातळीवर सुद्धा सर्व ते सहकार्य मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मराठीला अभिजात दर्जा मिळाल्याचे फायदे नेमके काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर संस्कृत, तामिळ, कन्नड, तेलुगू भाषेप्रमाणे संस्था उभारली जाईल. त्याचा फायदा संशोधनासाठी होऊ शकतो. मराठी भाषेमधल्या प्रकल्पांना पाठबळ देण्यासाठी आर्थिक तरतूदही केली जाईल. मराठीच्या बोलीचा अभ्यास, संशोधन, साहित्यग्रह केलं जाईल. भारतातील सर्व 450 विद्यापीठामध्ये मराठी शिकवण्याची सोय करणं सुलभ होईल. प्राचीन ग्रंथ अनुवादित करणं सुलभ होऊ शकतं. महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयांना सशक्त केलं जाईल. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत केली जाईल. त्यामुळं घटस्थापनेचा दिवस हा ऐतिहासिक आणि सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. त्याचप्रमाणे हा अत्यंत अभिमानाचा क्षण देखील म्हणला जाणार आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जहालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. धन्यवाद.